नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात सिनारेस्ट यस या नेझल ड्रॉपविषयी. सेंचर फार्मास्युटिकल्स या कंपनीचा हा नेझल ड्रॉप आहे आणि याची MRP 70 रुपये आहे. बऱ्याच वेळा सर्दीनंतर आपलं नाक हे ब्लॉक होतं. तर ब्लॉक होतं म्हणजे नेमकं काय होतं, जर आपल्या नाकाचा आतमधला जो म्युकस मेम्ब्रेन आहे त्याला सूज येते. आता ज्यावेळेस त्याच्यावरती सूज नसते, एकदम नॉर्मल कंडिशन असते, त्यावेळी आपण श्वासोच्छवास हा व्यवस्थित करू शकतो. परंतु मग ब्लॉक झाल्यानंतर आपल्याला श्वास घ्यायला त्रास का होतो, तर आपले जे हे म्युकस मेम्ब्रेन आहे नाकाच्या आतमधलं त्याला सूज आलेली असते आणि त्यामुळं आपलं नाक हे ब्लॉक होतं. म्हणजे बऱ्याच कंडिशनमध्ये असं होतं की नाकामध्ये आपल्या काहीच नसतं, नाक पूर्णपणे मोकळं असतं, त्याच्यामध्ये सर्दी नसते, परंतु तरीही ते ब्लॉक झालेलं असतं. मग ॲक्च्युअल ब्लॉक होणं म्हणजे काय होतं, तर तो जो आपला नाकाच्या आतला म्युकस मेम्ब्रेन आहे त्याला सूज आलेली असते. तर ही सूज कशामुळे होते, तर ही जी आपल्याला सर्दी झालेली असते, मग ॲलर्जिक कंडिशनमुळे सर्दी होते, आपण धुळीत गेलो किंवा कुणाला सदा एखादा उग्रवास जरी घेतला तरी अचानक शिंका येतात आणि नाक लगेचच ब्लॉक होतं. किंवा कुणाला जर सायनसचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर त्या पेशंटमध्ये देखील नाक हे ब्लॉक होतं. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण तीच माहिती बघूयात. तर ह्या सर्व प्रॉब्लेममध्ये सिनारेस्ट यस हा ड्रॉप खूप छान प्रकारे काम करतो. तर याच्यामध्ये दोन घटक आहेत, एक म्हणजे जे सोडियम क्लोराईड आहे त्याचं डिस्टिल वॉटर यूज केलेलं असतं आणि दुसरं बेन्झाल्कोनियम क्लोराईड ह्या नावाचं एक ॲक्टिव्ह घटक त्या ड्रॉपमध्ये प्रेझेंट आहे. आणि तो जो बेन्झाल्कोनियम क्लोराईड आहे तो एक डिकंजेस्टंट म्हणून ॲक्ट होतो. म्हणजे आपल्या नाकाला जे झालेलं कंजेशन आहे, आपल्या म्युकस मेम्ब्रेनला जी आलेली सूज आहे ती कमी करण्याचं काम हा बेन्झाल्कोनियम क्लोराईड करतो. तर तुमच्या नाकामध्ये जे काही डिस्कम्फर्ट आहे, इनॲक्टिव्हिटी जी झालेली आहे ब्लॉक्ड नोजमुळं, ती सर्व कमी करतो. आपल्या ज्या नाकाला कोणत्याही प्रकारचं इरिटेशन न होता व्यवस्थित पद्धतीनं आपलं ब्लॉक झालेलं नोज आहे ते अनब्लॉक करतं. दिवसातून 2 ते 3 वेळा आपण ह्याचे 2 ते 3 थेंब वापरू शकतो. डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही वापरा, ओव्हरडोस करू नका, लहान मुलांमध्ये देऊ नका. डॉक्टरांच्या सल्ल्याने ट्रीटमेंट चालू ठेवू शकता. तर ब्लॉक नोजमध्ये तुम्ही नक्की वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.